नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीची आकडेवारी समोर, यावेळी किती वाढणार DA? व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% इतका करण्यात आला आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा DA वाढीचा लाभ मिळतो. पहिला लाभ जानेवारी महिन्यात आणि दुसरा लाभ जुलै महिन्यात मिळतो. 2025 मध्ये जानेवारी महिन्याची महागाई भत्ता वाढीची घोषणा मार्च महिन्यात करण्यात आली होती आणि आता जुलै महिन्याच्या महागाई भत्ता वाढीची घोषणा ऑक्टोबर महिन्याच्या आसपास होईल अशी आशा आहे. महागाई भत्ता वाढ AICPIच्या आकडेवारीवरून ठरवली जाते. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या 6 महिन्याच्या आकडेवारीवर जानेवारी ते जून या कालावधीमधील आकडेवारीनुसार जुलै महिन्यापासूनचा आणि जुलै ते डिसेंबर या कालावधीच्या आकडेवारीनुसार जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता हा निश्चित होत असतो. जानेवारी ते जून 2025 या काळातील आकडेवारीनुसार आता जुलै 2025 पासूनचा महागाई भत्ता निश्चित होणार आहे. किती वाढणार महागाई भत्ता? मागच्या वेळी महागाई भत्ता 2% वाढला होता, मात्र यावेळी महागाई भत्त्यात चांगली वाढ होणार आहे. आतापर्यंत AICPI निर्देशांक जानेवारीमध्ये 143.2, फेब्रुवारीमध्ये 142.8, मार्चमध्ये 143.0, एप्रिलमध्ये 143.5 आणि मे महिन्यात 144.0वर होते, जे 3% DA score दर्शविते. तथापि जूनची आकडेवारी समोर येणे बाकी आहे. 31 जुलै नंतर ही आकडेवारी समोर येणार आहे. जुलैमध्ये देखील ही आकडेवारी अशीच वाढत राहिली तर यावेळी महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढू शकतो असे बोलले जात आहे. जर जूनमध्ये हीच आकडेवारी कायम राहिली तर 3% महागाई भत्ता वाढ फिक्स आहे. म्हणजेच महागाई भत्ता एक तर 58% होईल किंवा 59% होईल. कशी असेल पुढील कार्यवाही? जानेवारी ते जून या कालावधीत AICPI IW निर्देशांकाचा डेटा जुलैच्या अखेरीस येईल. हे निर्देशांक समोर आल्यानंतर प्रत्यक्षात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढणार हे फिक्स होणार आहे. दरम्यान निर्देशांक समोर आल्यानंतर त्यांची फाईल लेबर ब्युरो वित्त मंत्रालयाकडे पाठवणार आहे. पण ही वाढ जुलै महिन्यापासूनच लागू राहील. म्हणजे जेव्हा केव्हा ही वाढ प्रत्यक्षात लागू केली जाईल तेव्हा महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढीबाबतचा शासन निर्णय साधारणतः दसऱ्याच्या सुमारास जारी होतो. यंदाही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये याबाबतचा शासन निर्णय निघू शकतो. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.